नमस्कार मंडळी, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण थोड्याशा दुर्मिळ अशा रान अबईबद्दल माहिती घेणार आहोत. अबई हे शेंग वर्गातील पीक आहे. याची लागवड फार मोठ्या प्रमाणात केली जात नाही. अशीच एखाद दुसरी वेल शेताच्या बांधावर, कुंपणाच्या कडेला वगैरे लावली जाते. तुम्हाला नेहमीच्या दोन अबई माहिती असतील, ज्याच्यातील बिया लालसर, तांबड्या आणि पांढऱ्या असतात. कदाचित हा तिसरा प्रकार तसा दुर्मिळच म्हणावा लागेल. कोकणात सह्याद्रीच्या जंगलात रानटी अवस्थेत आढळते, म्हणूनच की काय हिंदीमध्ये याला गवारा असं म्हटलं जातं. Wild Jack Bean हे इंग्रजी तर कॅन्व्हालिया पॉपुआना हे याचं शास्त्रीय नाव आहे. आता तुम्ही म्हणाल, सोर्ड बीन म्हणजे आपली लाल गुलाबी बियांची अबई आणि जॅक बीन म्हणजे ही रानअबई यांच्यात काय फरक आहे? हे दोन्ही बीन्स एकमेकांशी संबंधित आहेत, पण प्रजाती वेगवेगळ्या आहेत. सोर्ड बीन म्हणजे कॅन्व्हालिया ग्लॅडिएटा आणि जॅक बीन म्हणजे कॅन्व्हालिया एन्सिफॉर्मिस. सोर्ड बीनचे बियाणे लाल गुलाबी रंगाचे असतात, तर जॅक बीनचे बियाणे पांढरे किंवा हलके तपकिरी रंगाचे असतात. सध्या माझ्याकडे या तिन्हीच्या बिया आहेत, त्यावरून फरक लक्षात येईल. याआधी मी सोर्ड बीन्सचा व्हिडिओ केला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते आहे, तो व्हिडिओ पाहू शकता. अशी आजच्या विषयाची तोंडओळख करून देऊन मी व्हिडिओला सुरुवात करते. त्याआधी एक विनंती की आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. बियांच्या देवाणघेवाणमध्ये माझी पुण्याची मैत्रीण आरती काला यांनी रान अबईच्या बिया मला दिल्या होत्या, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद. मी या बिया जूनमध्ये पेरल्या, पण तुमच्या माहितीसाठी सांगते की एप्रिल आणि मे हा अबईच्या बिया पेरण्याचा उत्तम काळ आहे. कोकोपीट, लीफ मोल्ड किंवा अमृत माती यात बिया रुजण्याचे प्रमाण जास्त असते. या बियांवर एक कठीण आवरण असते जे पाण्याला सुद्धा अभेद्य असते. त्यामुळे बिया घासून किंवा उकळत्या पाण्याने पूर्व प्रक्रिया केल्याशिवाय उगवण होत नाही असं वाचनात आलं. ती पद्धत सांगते.
बिया एका वाटीत ठेवून त्यावर उकळलेले पाणी घालायचे आणि फक्त 30 सेकंदासाठी, लक्षात घ्या हं, फक्त 30 सेकंदासाठी त्या भिजू द्यायच्या. नंतर त्यातून काढून साध्या पाण्यामध्ये ठेवायच्या. दररोज पाणी बदलायचे. 2 दिवस अशा पद्धतीने बिया भिजवून ठेवायच्या आणि त्या फुगल्या की मातीत पेरायच्या. बिया पेरल्या तेव्हा ही माहिती नसल्यामुळे मी नेहमीप्रमाणेच पेरल्या होत्या. बरोबर 15 दिवसांनी 3पैकी एक बी रुजली. लवकरच पहिली 2 पाने उगवून आली आणि वेलीचा जीवन प्रवास सुरू झाला. 2 पाने आली आणि थोड्याशा मुळ्या पण फुटल्या. बस, आता पुढच्या वाढीसाठी वेलीला मोठं घर देणं आवश्यक होतं. निम्म्यापेक्षा अधिक वाळलेली पाने, माती, सेंद्रिय खत आणि या वेलीला सगळ्यात जास्त गरज असते ती वाळूची, कारण ही वेल जास्त करून समुद्रकिनारी वाढणारी आहे. चला, वेल तर लावून झाली आणि आधारासाठी तिला एक दोरीसुद्धा बांधली. हळूहळू वेल वाढत जाऊन पहिली 3 पाने फुटली. पाने पातळ, संयुक्त, त्रिदली आणि साधारण अंडाकृती असतात. पानांचा देठ फुगीर असतो. वेल लावल्यापासून साधारणपणे चौथ्या महिन्यात म्हणजेच ऑक्टोबरमध्ये पानांच्या बेचक्यातून असा फुलोरा आला, ज्याच्यावर भरपूर कळ्या होत्या. आणि हे पहा, अबईचं फूल किती सुंदर कलर आहे पहा. अबई असं घोसानं लागणारं पीक आहे. लवकरच प्रत्येक पानाच्या बेचक्यात अशा मंजरी दिसू लागल्या. आता या वेलीला लागणाऱ्या ऊन पाण्याबद्दल सांगायचं तर याचं नावच रान अबई आहे, त्यामुळे जास्त लाडाकोडाची गरज नाही. ऊन मात्र भरपूर लागणार हे तर सरळच आहे. जूनमध्ये पेरणी केली तर अखंड पावसाळ्यात पाण्याची गरज नाही. नंतर मात्र वरची माती सुकल्यावर पाणी द्यावं. बाकी खताचीही फारशी गरज भासत नाही. वेल वाढू लागली, पण बहुधा तिला इतक्या उंच नेण्याची गरज नव्हती. असं 5-6 फूट उंचावरच पसरवलं असतं तर अजून जास्त बहरली असती कदाचित. असो, साधारण महिन्यानंतर शेंगा लागल्या. आणि त्यानंतर 15 दिवसांनी.
खरं तर आता ही वेळ शेंगा काढण्याची आहे, पण हे जॅक बीन्स कसे खावेत बरं? या शेंगा वाफवून, परतून किंवा विविध पदार्थांमध्ये ॲड करून खाऊ शकता. शक्यतो कोवळ्या कच्च्या शेंगा खूप चवदार लागतात असं मी ऐकलं आहे, त्यामुळे उत्तम चवीसाठी कोवळ्या शेंगा खा. यामध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात असतात. जास्त प्रमाणात जास्त परिपक्व शेंगा खाण्यासाठी वापरताना त्या उकडून घेऊन मगच वापराव्यात. पण मी या शेंगा काढणार नाही, त्यामुळे याची चव कशी असते ते सध्या तरी सांगता येणार नाही. तशा फार लागल्याही नाहीत म्हणा, पण जेवढ्या असतील तेवढ्या बियांसाठीच ठेवणार आहे. उत्तम आणि दर्जेदार बियाणे तयार करायचे असतील तर शेंगा वेलीवरच पूर्णपणे वाळू दिल्या पाहिजेत. मी फक्त वेलीला पाणी घालत राहिले आणि अजून बक्कळ 2 महिन्यांचा वेळ घेतल्यानंतर रान अबईच्या बिया तयार झाल्या आहेत. बिया पेरण्यापासून ते बिया काढण्यापर्यंतचा प्रवास इथेच संपतो आहे. धन्यवाद.